ज्या ज्या महिलांनी महिला आयोगामध्ये निवेदन दिला होता आणि त्यांचे निवेदनवरती त्यांना महिला आयोगाकडून काहीही न्याय भेटला नाही, अशी महिला मला संपर्क करा आणि माझ्या WhatsApp नंबरवरती तुम्ही निवेदन टाका की आम्ही महिला आयोगामध्ये कंप्लेंट केली होती आणि आमची कंप्लेंटवरती आम्हाला न्याय भेटला नाही, असं तुम्ही निवेदन टाका. क्योंकि आज महिला आत्महत्या वाढत चालली आहे, दारूमुळे खूप महिलांचा वाटोळा झालेला आहे आणि महिलांना न्याय भेटत नाही. आज दारूबंदी व्हायला पाहिजे महाराष्ट्रामध्ये. हे सगळी गोष्टी करण्यासाठी महिला आयोग आहे, तरी पण आजपर्यंत महिला आयोगामध्ये काय काम होत नाही. त्याच्यासाठी मी हात जोडून कळकळीची विनंती करते, सगळी महिला पुढे या, आपल्याला दारूबंदी करायची आहे. ज्या ज्या आपली माता भगिनी दारूमुळे आणि महिलांवरती होणारे अत्याचारमुळे घरामध्ये बसलेली आहे, आज आपल्याकडे वेळ आलेली आहे महिला आयोगाची अध्यक्षाकडून आणि हे शासन प्रशासनाकडून विचारायची वेळ आलेली आहे. जरी आज तुम्ही तुमचे न्याय हक्कासाठी पुढे आले, हे लोकांशी तुम्ही प्रश्न विचारला तर पुढे आपली खूप माता भगिनीच्या जीव वाचू शकता, आपला घर वाचू शकता. त्याच्यासाठी माझी हात जोडून विनंती आहे, पुढे या, मला निवेदन टाका की तुम्हाला महिला आयोगाकडून न्याय भेटला नाही तो आपण सगळे मिळून जाऊन तिकडे प्रश्न विचारणार आहे. जय हिंद, जय maharashtra.